Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Journey. Journeyचा मराठीत अर्थ प्रवास, सफर, यात्रा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बहुधा जमिनीवरून जाण्याची कृती किंवा प्रवास करणे होत आहे. Journeyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have packed my luggage for the journey. दुसरा वाक्य आहे, I wish you a pleasant journey. तिसरा वाक्य आहे, They went on a long train journey across India. चौथा वाक्य आहे, The longest journey start with a single step.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.